महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
हा जो कार्यक्रम आहे, हे बघा, धामणे साहेब आणि काळे साहेब यांचं आहे ना खूप खूप कोटी कोटी धन्यवाद आणि खूप सारे आशीर्वाद. मी त्यांच्याहून काही जास्त मोठी नाही, पण आहे ना मी एवढी इमोशनल झाले आजच्या कार्यक्रमाने की खरंच आहे ना, आमच्या खानदेशात म्हणतात एकच नंबर असा हा कार्यक्रम झाला. कसं आहे माहिती का, इथे पैठणी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाटप मी माझ्या एवढ्या 40 वर्षाच्या अनुभवात बघितलं नव्हतं. आणि आज आहे ना हात वरती करून आशीर्वाद मागण्याची अजिबात गरज नव्हती, कारण आपोआपच जे हसू होतं महिला मंडळांवर, याच्याने तर ते शंभरी पार करून त्यांचं राज्य प्रस्थापित होणारच. ठीक आहे. आणि खरंच मी युनिव्हर्सला आज सतता मान्य करा आणि यांना आमच्या पिसादेवीसाठी काम करण्याची एक संधी उपलब्ध करून द्या. आणि आज आहे ना मी कधी स्टेजवर डान्स करत नाही, पण मला हे सगळं माझे भाऊच वाटले आणि तुमचं तर सॅल्यूट, ग्रँड सॅल्यूट.
भारतीय जनता पार्टी पिसादेवी तर्फे जो आयोजित केलेला कार्यक्रम होता, आपल्या नवनिर्वाचित आमदार अनुराधाताई चव्हाण यांचा सत्काराचा हा खरं तर कार्यक्रम होता. परंतु बऱ्याच दिवसांनी चाललं होतं की महिलांसाठी जी आपल्या महाराष्ट्र शासनाने सुद्धा लाडकी बहीण योजना जी काढली, त्या अनुषंगाने, कारण पिसादेवीतून ताईंना भरभरून मतदान झालं, 1000 मताची लीड होती आणि त्यात जो मुख्य रोल होता हा तर खराच महिलांचा होता. आणि आमचा अनुभव तुम्हाला सांगतो की ह्या पिसादेवीतल्या ज्या महिला आहेत ह्या खरंच आमच्यावरती बहिणीसारखंच प्रेम करतात. आज कुठल्याही आम्ही सोसायटीमध्ये गेलो तर त्या हक्कानंच आम्हाला भाऊ म्हणून हाक मारतात आणि आम्ही सुद्धा त्यांना ताई म्हणूनच हाक मारतो. एक विश्वासार्हता एक वेगळी आहे. सख्खे भाऊ बहीण जसं जसं प्रेम असतं त्यांचं, तसंच या पिसादेवीवरती ह्या महिला असतील, त्यांचं आमच्यावरचं भावाचं प्रेम किंवा आमचं त्यांच्यावरती बहिणीचं प्रेम हे कायम आहेत. आणि त्यातून ही कार्यक्रमाची संकल्पना सुचली होती की महिलांसाठी एक चांगला कार्यक्रम घ्यायचा आणि पिसादेवीत ही जी भारतीय जनता पार्टीची आपली सगळी टीम आहे, हे असेच नवनवीन कार्यक्रम करत असतात आणि एक मनोरंजन असेल किंवा त्यातून वेगळे वेगळे उपक्रम आपण इथं करत असतो. त्यातलाच एक भाग म्हणून आज हा कार्यक्रम आपण ताईच्या सत्कारानिमित्त ठेवला होता. त्यांची पैठणी तुला केली आणि आजचा हा एक छानपैकी कार्यक्रम केला. पिसादेवीकरांनी खूप चांगला प्रतिसाद या कार्यक्रमाला दिला. भविष्यात देखील असे चांगले चांगले उपक्रम आपण पिसादेवीत करू, यात कुठलीही शंका नाही. धन्यवाद. मी भाऊसाहेब नानाभाऊ काळे, माजी उपसरपंच आहे इथे पिसादेवीला आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता आहे. या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली प्रत्यक्षपणे, त्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि भविष्यात देखील आपण असे चांगले चांगले उपक्रम, चांगले चांगले कार्यक्रम आपल्या पिसादेवीमध्ये नक्कीच करू यात कुठलीही. आणि आजच्या या पिसादेवीतील समस्त ताईंनी, समस्त लाडक्या बहिणींनी जी साथ दिली कार्यक्रमाला, ती खरंच एक डोळ्याचं पारणं फेडणारी होती. अशीच तुमच्या या भावांना राहू द्या. आपुलकीच्या घरात आपलेपणा हा बहीण भावाच्या नात्यामध्ये येणाऱ्या भविष्य काळात सुद्धा असंच राहील, यात कुठलीही शंका नाही. आणि आपण दिलेले आशीर्वाद, आपण दिलेल्या शुभेच्छा ह्या आमच्या कायम पाठीशी आहे. आणि ह्या शुभेच्छेच्या जोरावरती आपण जे काही पिसादेवीतील समस्या असतील, त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो आणि भविष्यात देखील आपण सर्व एकजुटीनं आपण हे सगळं काम करणार आहोत. मी सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
धामणे.
काय सांगाल आजच्या कार्यक्रमाविषयी?
आजचा कार्यक्रम माननीय आमची लाडकी बहीण आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला होता. तो सत्काराचा कार्यक्रम आयोजित करताना आमदार महिला असताना आपणही महिलांसाठी एक चांगला कार्यक्रम आयोजित करावा या संकल्पनेतून आम्ही आज क्रांतीनाना माळेगावकर यांना विनंती केली, निमंत्रण दिलं आणि त्यांनी वेळ दिला आणि सगळ्या माता भगिनींना जो आनंद झाला, जे त्यांनी एन्जॉय केला, त्याच्याबद्दल मलाही खूप मनस्वी आनंद झाला. आणि ज्या आमच्या या भगिनी आहेत, यांनाही शेवटचं पहिलं, दुसरं, तिसरं बक्षीस मिळालं, त्यांचंही मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
बक्षीस मिळालं सर?
आपण तीन बक्षीस ठेवले होते. एक पहिलं बक्षीस फ्रीज होतं, दुसरं बक्षीस मायक्रोओव्हन होतं आणि तिसरं मिक्सर होतं. आणि आदरणीय आमदारताईंचा आपण पैठणी तुला केला. त्या पैठणी तुला जेवढ्या काही साड्या बसल्या त्या सर्वांच्या सर्व बक्षीस रूपी आपण आपल्या माता भगिनींना दिल्या, ज्यांनी कार्यक्रमात सहभागी झाल्या. सगळ्यांना आनंद पाहून आमच्याही डोळ्यात अश्रू आले की खरंच किती महिला खुश झाल्या.
आपल्या
चला खाली बॉक्स घेतले, चला.
पिसादेवीचे सुपुत्र दोन्ही भाऊसाहेबजी काळे असतील किंवा आजीनाथ भाऊ धामणे असतील, यांनी हा कार्यक्रम म्हणजे कार्यक्रमाचं निमित्त होतं, पण यातून आपल्या एक
चला माऊली, चला, मला
महिला आपल्या याचं म्हणजे त्यांनी इथे या स्वागत समारंभासोबतच जनतेची सेवा करण्याची त्यांना जी आवड आहे, तर त्यांनी जनतेच्या सेवेसाठी जनसेवा कार्यालयाचं सुद्धा इथे ओपनिंग केलं.
मग त्याच्यात मला गेम हो चला, शेवट संधी भाग घेण्याची अजून कोण बाकी
आणि लाडक्या बहिणी, आमच्या ज्या महिला भगिनी असतात, सदैव तत्पर असतात.
खेळायचं कोण बाकी आहे? Yes.
कुठलंही काम असेल तर त्या धावून येतात. तर अशा या लाडक्या बहिणींचा सन्मान करण्यासाठी त्यांनी खेळ पैठणीचा हा लाडक्या बहिणींसाठी एक अनोखी भेट सुद्धा आज त्यांनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने लाडक्या बहिणींना दिलेली आहे.
फक्त वेळ थोडा थोडासा डबल नाही यायचा आता. जे जिंकलेत का ते तिकडेच थांबा. त्यांना विचार माझ्यावर किती वेळ आहे, मग त्याच्या हिशोबाने गेम
त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप मनापासून
किती महिलांना दिले असेल मॅडम?
आहे अजून.
अभिनंदन करते.
हा, ओके.
किती महिलांना साडी दिली असतील?
एक काम करू, थांबा ना, गेमच घेणार डान्स.
त्यांनी 100 महिला.
डान्सच्या गेम मध्ये ज्या ज्या छान डान्स करतील माझ्याबरोबर त्यांना फायनल का सोबत पोहोचू.
आजपर्यंत मी तुला बघितला, लाडू तुला आहे, पेढे तुला आहे, तुला आहे, पण आज त्यांनी आपल्या लाडक्या बहिणींसाठी पैठणीची तुला केली.
डबल असू द्या, सिंगल असू द्या, किती असू द्या, काय पण बघणार कोण कोण आहे? साडी फक्त डबल देणार नाही.
फार छान. फार आनंदाची गोष्ट.
तो फायनल
खूप छान, अतिशय सुंदर कार्यक्रम झाला.
शेवटचे आहेत ना, शेवट फायनल मध्ये जिंकल्यावर फ्रीज, कुकर, मिक्सर, माईक.
त्यांचे आणि त्यांच्या संपूर्ण सहकाऱ्यांचे खूप खूप मनापासून आभार.